शिक्षण सुरू असताना बदलून औषधाची झाल्याचं निमित्त झालं त्यांचं शरीर लुळं पडलं दृष्टी गेली अंधपणाचं दुःख बरोबर घेऊन त्या उभ्या राहिल्या घराबाहेर पडल्या सुरुवातीला त्यांनी टी डी बूथचा व्यवसाय सुरू केला त्यातून अंध दिव्यांगांशी संपर्क येऊ लागला आता या सर्वांसाठी काहीतरी केलं पाहिजे असा निश्चय त्यांनी केला मळगंगा अपंग संस्था सुरू करून या गावाच्या परिसरातील अंध दिव्यांगांना एकत्र आणलं औद्योगिक वसाहतीमधील कारखान्यांची मदत घेऊन त्यांना काम मिळवून दिलं खरं पण त्यांना उच्च शिक्षण मिळत नाही याची खंत मनात होती म्हणून त्यांनी पुण्यात बावन्न दिव्यांग मुलींना विविध महाविद्यालयात प्रवेश मिळवून दिला पण प्रत्येक ठिकाणी वसतिगृह मिळणार नाही असं सांगण्यात आलं या नकारामुळे त्यांनी वसतिगृहासह हा, महाविद्यालय सुरू करण्याचा दृढ निश्चय केला त्यासाठी उच्च शिक्षण विभागाकडे प्रस्ताव दाखल केला पण उच्च शिक्षणासाठी ब्रेल लिपीमध्ये अभ्यासक्रम नाही म्हणून तो फेटाळण्यात आला जाई यांनी सरकार दरबारी फेऱ्या मारायला सुरुवात केली तंत्रज्ञानाच्या माध्यमातून अंधांना शिकवणं सोपं झाल्याचं त्यांनी सरकारच्या गळी उतरवलं आणि दोन हजार सतरामध्ये त्यांच्या महाविद्यालयाला मान्यता मिळाली मिशन आणि विजन एकच दिव्यांगांना स्वाभिमानी स्वावलंबी आत्मनिर्भर बनवणे सन दोन हजार पंधरा सोळामध्ये पुण्यामध्ये प्रायव्हेट वसतिगृह सुरू झालं बावन्न अन्न मुलींना वसतिगृहावरती ॲडमिशन मिळालं आणि हे स्ट्रक्चर उभं करताना ज्यांनी साथ दिली मी माझं स्वतःचं घर तोडलं हाऊसिंग लोन घेतलं अनेकांनी क्रेडिटवरती पैसे दिले आणि स्वतःचं घर तोडून इमारत उभी केली दहा जून एकोणीसला कुलगुरूंच्या हस्ते महाविद्यालय सुरू झालं मुलांच्या राहण्यासाठी ग्रामपंचायत चेनुसे बाजूला एक वसतिगृह बांधलं जाई खामकर यांनी आता अजून पाऊल पुढे टाकत संस्थेचा विस्तार करण्याचा दृढ निश्चय केला असून जिल्हाधिकारी पुणे यांच्याकडून संस्थेला अकरा एकर जागा देण्यात आली आहे त्या जागेवर आता चार मजली निवासी महाविद्यालय सुरू करण्यात येत आहे जाई खामकर यांनी हेच सर्वसमावेशक शिक्षणाचं धोरण आपल्या संस्थेत प्रत्यक्षात राबवण्याचं ठरवलं आहे आमचा भविष्यातला माणस हाच आहे मारे की महाराष्ट्रामध्ये चौदाशे अठरा निवासी शाळा आहेत तर चौदाशे अठरा शाळांमध्ये निवासी शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना भविष्यात पुढे जाता यों हरी इव्युकेशन घेता यावं म्हणून त्यांच्यासाठी निवासी महाविद्यालय करणं त्यांच्या स्किलसाठी ॲग्रिकल्चर प्रोसेसिंग युनिट सुरू करणं प्रशिक्षण केंद्र उभी करणं आणि शेवटचं स्वप्न आहे की मला िटी हॉस्पिटल ग्रामीण भागात विशेष करून सुरू करायचे यासाठी सरकारी पातळीवर दिव्यांगांसाठी स्वतंत्र शैक्षणिक धोरण असावं असं त्यांना वाटतं आता पुढे जाऊन त्यांना दिव्यांगांसाठी असंच सर्व समावेशक एक शहर उभं करायचं आहे इथं शिक्षणासोबतच व्यवसाय प्रशिक्षण दिलं जाईल आणि छोटे छोटे उद्योग उभे राहतील तिथं स्वाभिमान असेल आणि प्रत्येकाला स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा आत्मविश्वास दिसेल असं त्यांचं स्वप्न आहे तेही नक्कीच आकाराला येईल दूरदर्शन बातम्यांसाठी रोहन गवळी पुणे